नमस्कार मंडळी, आज आपण एक अद्भुत विषय घेऊन आलो आहोत, ते म्हणजे तारकमंत्र, ज्याला स्वामी महाराजांनी दिलेले शक्तिशाली मंत्र देखील म्हणतात. जर तुम्ही झोपण्याआधी फक्त अकरा वेळा हा मंत्र म्हटला तर तुमच्या आयुष्यातील नकारात्मक मानसिक तणाव आणि आर्थिक अडचणी दूर होण्यास सुरुवात होते. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत तारकमंत्र म्हणजे काय, त्याचे फायदे कोणते, स्वामी समर्थांचा मंत्र आणि तो झोपण्याआधी कसा म्हणावा. तर तारकमंत्र म्हणजे काय? तारक म्हणजे तारणारा, जो आपल्याला दुःखात, अडचणीत, संकटात, भीती आणि या सर्व संकटांमधून तारतो. तारकमंत्र म्हणजे अशी शक्तिशाली शब्दसमूह जे केवळ आपण म्हटलो तरी ऊर्जा तयार होते आणि सकारात्मक कंपन आपल्या आजूबाजूला पसरतात. या मंत्राला आध्यात्मिक विश्वात फार मोठे स्थान आहे. हे मंत्र अनादी काळापासून संत, ऋषी, योगी वापरत आले आहेत. हा मंत्र जणू आपल्याला परमात्म्याशी जोडणारा एक दुवाच आहे. स्वामीसमर्थ हे स्वयंभू दत्तावतार मानले जातात. त्यांच्या मंत्रामध्ये अपार शक्ती आहे. स्वामींचा एक अत्यंत प्रभावी मंत्र म्हणजे ओम अभय दत्त स्वामी समर्थाय नमः. ओम अभय दत्त स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र मनात जपल्यास कोणतीही भीती राहत नाही. दुसरा मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र संकट काळात वापरला जातो. या मंत्राचे जप तुमचं मन स्थिर करतात, आत्मविश्वास वाढवतात आणि अज्ञात भय नाहीसं करतात. झोपण्याआधीमंत्र अकरा वेळा का म्हणावा? तर आपण झोपायला जातो त्यावेळी आपला मेंदू अर्धवट अवस्थेत जागृत असतो, जी अवस्था अल्फा स्टेट म्हणून ओळखली जाते. या अवस्थेत आपण जे काही विचार करतो ते आपल्या अवचेतन मनावर खोलवर परिणाम करतात. म्हणूनच झोपण्याआधी जपलेला मंत्र आपल्या आयुष्यावर खोल परिणाम घडवू शकतो. हा मंत्र अकरा वेळा का जपावा? कारण अकरा हा अंक आध्यात्मिकदृष्ट्या विशेष मानला जातो. तो ऊर्जा, संतुलन आणि शुभतेचं प्रतीक आहे. फक्त अकरा वेळा मंत्र म्हणल्याने तुम्ही नित्यनेमाने शक्तिशाली ऊर्जेशी जोडले जातात. तारकमंत्र जपल्याचे काही फायदे आहेत ते पुढीलप्रमाणे. भीती दूर होते. मंत्र तुम्हाला मानसिक बळ देतो. स्वप्नातले भयंकर अनुभव अनुभव थांबतात. नाईटमेअर, अनावश्यक विचार यावर परिणाम होतो. ती मिळते. झोपपूर्व मंत्र तुम्हाला शांत झोप देतो. घरात सकारात्मकता निर्माण होते. नियमित मंत्रजपाने घरात प्रसन्न वातावरण निर्माण होते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. मंत्राचा उपचार म्हणजे वायुमंडलात कंपन निर्माण करणं, तेच नकारात्मक शक्तींना दूर करतं.
अवचेतन मनावर परिणाम. मंत्र मनगटावर पडलेल्या धुळीसारखे अवचेतन विचार साफ करतो. शारीरिक त्रासांवर प्रभाव. मंत्रजपामुळे हार्मोन्स संतुलित होतात, त्यामुळे नैसर्गिक उपचारासारखा फायदा होतो. तर हे मंत्र मंत्र जप करण्यासाठी एक योग्य पद्धत आहे, तर ती बघूया. रात्री झोपण्याआधी तोंड हात पाय धुवून शांत ठिकाणी बसा. डोळे मिटा आणि स्वामींचा मानसिक चित्रपट डोळ्यांसमोर आणा. हा मंत्र अकरा वेळा शांतपणे जपा. ओम अभय दत्त स्वामी समर्थाय नमः, ओम अभय दत्त स्वामी समर्थाय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे करताना कोणताही आवाज, मोबाईल, टी व्ही बंद ठेवा. मन एकाग्र करा आणि मंत्रात पूर्णपणे विलीन व्हा. मित्रांनो, हा मंत्र कोणत्याही धर्म, पंथ, जातीपलीकडचा आहे, कारण मंत्र ही ऊर्जा आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन जर तुम्ही दररोज झोपण्याआधी फक्त अकरा वेळा हा मंत्र जपला तर तुमच्या आयुष्यात सकारात्मकता, समृद्धी, समाधान, शांती आणि विश्वासाचे नवे दार खुले होईल. हा उपाय अगदी सोपा आहे, पण त्याचे परिणाम जीवन बदलणारे असू शकतात. म्हणूनच आजपासूनच या मंत्राचा जप सुरू करा. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहो ही सदिच्छा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.